हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे चंपाषष्ठी आणि सर्वांना चंपाषष्ठीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर चंपाषष्ठीनिमित्त आहे ना आपण वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी करत असतो. तर यांनाही मी म्हटले वांगे घेऊन या, तर मग मी मस्तपैकी भरीत केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान मस्तपैकी ना हिरवी मिरची, लसूण टाकून कोथिंबीर मस्त भरीत केलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर आहे ना मिक्स पिठाच्या भाकरी केलेल्या आहेत. गव्हाचं आणि बाजरीचं पीठ एकत्र केलं होतं, कारण की ना बाजरीचं पीठ बाहेरून आणलेलं होतं ना डिरेक्टली दळलेलं, तर त्याच्यामुळे म्हटलं त्याला चव लागते नाही लागत, मग त्याच्यामुळे थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करून आणि मग छान मस्तपैकी भाकरी केलेल्या आहेत. वरण भात असा मेनू आहे. आणि बेबो, टकू बेबो माझी नुसती मस्ती करते, तिला मी म्हटलं चल आपण मस्तपैकी व्हिडिओत बोलू, तर लगेच उठली, मस्ती करत होती हा. आणि आता तिला नुसतं त्या कांदा ट्रॉलीजवळ खेळायला पाहिजे असतं. माझ्याजवळ उतरली आणि तिथं पुन्हा कांदा ट्रॉलीजवळ गेली, त्या कांद्याचे साल काढते, लसूणचे साल काढते आणि ते तोंडात घालते, एकदम बारीक बारीक असे तोंडामध्ये घालते. बघा असं प्रयत्न चालू असतो तिचा खाण्याचा, एकदम बारीक बारीक खाते. खायचं नाही. तू वेळ आहे का? तू विचार आहे ना, विचार आहे ना. तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवण करतो, जेवणाची वेळ झालेली आहे, मग बोलते तुमच्याशी. तर असा छान मस्तपैकी पसारा बब्बुल्यानी काढलेला आहे आणि त्याला आता खाऊ घालायचे. तिला आहे ना थोडंसं असं मन करमणुकीसाठी काढावं लागतं, म्हणजे मग ती जेवण करते, होय की नाही स्पर्शू? नाहीतर जेवण करताना खूप सारे नखरे असतात. की मग धर धर पटकन धर, हे बघा हे बघा, नखरे नखरे बाबाचे नखरे, नखरे बाबाचे नखरे, धर किती नखरे असतात बघा. एक घास घ्यायचा, इतके नखरे करायचे, आहे की नाही बाबू? एकच घास घेते, त्याच्यानंतर तिचे एवढे नखरे असतात, इकडे खेळ तिकडे खेळ, आहे की नाही? एवढ्या एवढ्या जेवणाला एवढा वेळ लावायचा.
चल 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 चल, प्रत्येक वेळी तुला असाच आवाज देऊ का मी? तर स्पर्शूचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि ती झोपलेली आहे. तर किमायाचे आहे डिक्टेशन टेस्ट. तर मग म्हटलं चला तुमच्याबरोबर काही गोष्टी शेअर करू की लहान मुलांना जेव्हा डिक्टेशनचे वर्ड्स असतात ते आपल्याला लर्न करून घ्यायचे असेल तर डिक्टेशन वर्ड्स त्यांच्याकडनं जर लर्न करून घ्यायचे असेल ना तर एक वर्ड त्यांना टू टू थ्री टाइम्स म्हणजे लिहायला लावायचा आणि टू टू थ्री टाइम्स त्यांना तो लर्न करायला लावायचा. म्हणजे जेव्हा ते लिहितात तेव्हा त्यांना बोलून लिहायला लावायचं. तर त्याच्यामुळे ना त्यांचे लगेच ते वर्ड्स आहे ना लर्न होऊन जातात. तर अशाच पद्धतीने मी किमायाचा पण स्टडी घेते. तर किमायाची डिक्टेशन टेस्ट आहे उद्या, तर त्याच्यासाठी ना ती तिचे वर्ड्स लर्न करते. तर एक एक वर्ड ती लर्न करते. कशी लर्न करते दाखव किमाया.
H A double P Y happy.
स्प्रेडचं?
S P R E A D.
Spread. हं. आणि रिलॅक्सचं स्पेलिंग सांग. रिलॅक्सचं स्पेलिंग काय?
R E L E
A X E D Relaxed.
A X E D. Relax.
म्हणजे पहिल्यांदा त्यांना म्हणून करायला लावायचं, म्हणून बोलायला लावायचं, त्याच्यानंतर त्यांना बघून बघून बोलायला लावायचं, रिटर्न वर्क करून घ्यायचं, लगेच त्यांचे पाठ होतात. तर अशाच पद्धतीने फिफ्टीन प्लस फिफ्टीन असे थर्टी वर्ड्स तिचे मी जवळपास वन आवरमध्ये लर्न करून घेतलेले आहेत. तर आता त्याची थोडीशी रिव्हिजन वगैरे करते, म्हणजे मग तिचे फायनल ते व्यवस्थित लर्न होऊन जातील. तर असे ना मी तिला लिहायला लावलेले आहेत वर्ड्स. टू टू टाइम्स तिने लिहिलेले आहे आणि टू टू थ्री टाइम्स तिने म्हटलेले पण आहे. तर मग आता ती लर्न करते आहे ते. तर अशा पद्धतीने ना किमायाचे मी एव्हरी टाईम न्यू वर्ड्स असतील किंवा काही डिफिकल्ट वर्ड असतील ना तर ते लर्न करून घेत असते. तर स्पर्शू नेमकी उठलेली आहे आता आणि तिला झोपवून द्यावं लागेल. तर व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.